श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आपला दत्त सप्ताह येणार आहे. दत्त जयंती निमित्ताने आपला सप्ताह जो चालू होणार आहे तर अठ्ठावीस तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत. आता पाच तारखेपर्यंत जो सप्ताह जो चालणार आहे त्या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर गुरुचरित्र सगळ्यांनी करा असं मी तुम्हाला सांगेल. जो भाग्यवंत पुण्यवंत राहत असतो आणि बघा तेच व्यक्ती करत असतात, महाराज करून घेत असतात. हिंमत सोडू नका, काही नाही होत, काही घाबरू नका. या पारायणाला अतिशय सहजपणे महाराज करून घेत असतात. तुमचा भाव जर खरा असेल ना, नक्कीच करून घेत असतात. आणि काही मनात शंका आणू नका, किंतु परंतु न आणता बिनधास्तपणे आपल्याला गुरुचरित्र पारायण हे नक्कीच करायचं आहे. खूप आवडती अशी सेवा दत्त महाराजांची, खूप सुंदर अशी सेवा आहे, नक्कीच करा. तुमच्या आयुष्यात बरेच पद्धतीने बदल घडायला मिळेल. आणि एकदा का तुम्ही पारायण केलं ना, तुम्हाला असं वाटेल परत परत त्या ग्रंथाचं आपण पारायण करावं. असा सुंदर असा ग्रंथ आहे. दत्त महाराजांचं खूप सुंदर असं वर्णन दिलेलं आहे. म्हणून नक्कीच सगळ्यांनी हे गुरुचरित्र पारायण जे आहे ते करायचं आहे. गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करावी, आपण जर घरी पूजा मांडत आहोत त्या कशा पद्धतीने करावी, तसेच केंद्रामध्ये जर तुम्हाला पारायण करायचं आहे त्यासाठी काय करावं, ही संपूर्ण माहिती होईल. त्यानंतर बरेचसे महिलांना प्रश्न असतो की बघा, मूर्ती जी असते किंवा फोटो असतो तो आपण उचलू शकतो का, म्हणजे आपण जी पूजा मांडणी केलेली असते, कलश जो असतो तो आपण उचलू शकतो का, किंवा आपण जे निर्माल्य आपण वाहत असतो, हार आपण महाराजांच्या फोटोला किंवा मग मूर्तीला असतो तो आपण काढू शकतो का, महाराजांचा रोज अभिषेक <clears throat> अभिषेक आपण करू शकतो का, या बऱ्याचशा गोष्टी, आरती कधी करावी, काय करावी, तुपाचा दिवा अखंड कसा लावावा, हे संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा. पाठ मांडणी मी पुढे दाखवत आहे तुम्हाला, तशा पद्धतीने पाठ सुद्धा आपल्याला मांडायचा आहे. तर आपल्या घरामध्ये पाठ मांडणी करत असताना आपल्या घरातील पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख येईल अशा पद्धतीने आपण पाठ मांडायचा आहे. शक्य झालं तर पूर्व पश्चिम म्हणजे असा तोंड येईल आपलं, त्या पद्धतीने आपण पाठ मांडावा. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील बघा देवघराजवळच नाही तर बघा तुम्हाला शक्य झालं तुमच्या घरात अशी जागा आहे की तिथे वारंवार कोणाचं जाणं येणं नाही होत, अशा ठिकाणी तुम्ही पाट मांडू शकतात. भले इथं तुमचा बेडरूम जरी असला तिथे सुद्धा तुम्ही पाट मांडू शकता. असा काही नियम नाही की देवघरासमोर जवळच तुम्ही पाट मांडणी करायची आहे. ठीक आहे, बेडरूम स्वच्छ करून घ्यावा, तिथे सुद्धा तुम्ही पाट मांडणी करू शकता. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला इथे एक पाट घ्यायचा आहे. पाट घेतल्यानंतर पाटावरती पाट ठेवत असताना स्वच्छ पुसून घ्यावं. आता आधीच्या काळी मातीचं घर राहायचं म्हणून सारवून घ्यायचे, पण आपल्याला तिथे गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यायचंय पाट ठेवायच्या आधी. आणि तिथे छोटीशी रांगोळी अशी पाटाच्या खाली काढायची आहे. हळदी कुंकू टाकावं रांगोळीवरती आणि पाट मांडायचा आहे. चौरंग किंवा पाट असेल तो ठेवायचा.
त्या सभोवताली सुद्धा आपण रांगोळी काढावी. पाट्यावरती वस्त्र, स्वच्छ वस्त्र जे असतं ते आपल्याला टाकायचं आहे. पिवळं, लाल किंवा भगव्या रंगाचं, ऑरेंज कलर तर ते सुद्धा चालेल. या पद्धतीने टाकावं. नंतर आपल्याला बघा एका ठिकाणी कलश ठेवायचा आहे. मध्यभागी तुमच्याकडे बघा दत्त महाराजांचा फोटो असेल तो किंवा स्वामींची मूर्ती असेल ती, स्वामींचा फोटो असेल तो ठेवायचा. कुठलाही एक ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि अखंड दीप जो आहे तो सुद्धा आपल्याला तेवाचा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हे ठेवत असताना अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा असं मी म्हणत आहे, तर नक्कीच आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. पण तो दिवा तेलाचा राहिला तर अतिउत्तम, कारण तूप जे असतं ते थिजून जाईल, म्हणजे दिवा सम होईल, त्यामुळे आपण तेलाचाच लावायचा. तिळाचं तेल असतं त्याचा लावा. नसेल तिळाचं तेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरत आहेत ते तेल अगदी वापरलं तरी सुद्धा चालेल. त्या पद्धतीने ते तेल घ्यायचं आहे दिवा प्रज्वलित करत असताना. आणि दिवा जो असतो तो महाराजांचा फोटो आपण ठेवत असतो मध्यभागी. महाराजांच्या डाव्या बाजूला आपल्याला दिवा लावायचा आहे आणि उजव्या बाजूला कळस मांडायचा आहे. या पद्धतीने ठेवायचा आहे. हे सगळं ठेवत असताना जो दिवा ठेवलेला असतो दिव्याच्या खाली आपण थोडे तांदूळ ठेवायचे, स्वस्तिक काढा किंवा अष्टदल काढू शकतात किंवा थोडे तांदूळ टाका, हळदी कुंकू टाका. आसन आपल्याला दिव्याला द्यायचं आहे आणि तिथे आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. सर्वप्रथम पूजा करत असताना जे तुम्हाला दाखवत आहे मी इथे पाटावरती दिव्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, दिव्याला नमस्कार करावा, का कारण दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कुठलीही पूजा आपली संपन्न होत नाही. आणि त्यानंतर बघा महाराजांची जी मूर्ती आहे ती मी अभिषेक करून तिथे ठेवलेली आहे. तर तुम्ही तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीचा सर्वप्रथम आपल्याला ज्या दिवशी पूजा मांडणी आपण करणार आहोत त्या दिवशी अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक करून आपल्याला मूर्ती तिथे ठेवायची आहे. ठीक आहे. मूर्तीची अभिषेक करत असताना आपल्याला माहिती पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त एक एक वेळा म्हणायचं आहे आणि मूर्ती तिथे विराजमान करायची आहे. त्यानंतर जो कलश असतो, कलशाच्या खाली तांदूळ किंवा गहू असतो त्याची रास करायची, त्यावरती हळदी कुंकू आपल्याला थोडं टाकायचं. कलश जो ठेवलेला आहे त्या कलशाला पुढे स्वस्तिक काढावी, दोन रेषा चार टिपके जे असतात बिंदू ते काढायचे, पाच रेषा ह्या आपल्याला कुंकवाने ओढायच्या आहेत कलशाला. आणि त्या कलशामध्ये पाणी, एक सुपारी, एक नाणं, हळद कुंकू, अक्षदा टाकायचे आहेत, फूल टाकायचं आहे, एक दुर्वा असेल ती टाका आणि पाच विड्याची पानं आपल्याला त्या कलशावर ठेवायचं आहे. वरती आपल्याला शेंडा वरती येईल अशा पद्धतीने नारळ तिथे ठेवायचा आहे. कलशाला नमस्कार करावा, हळदी कुंकू आपल्याला व्हायचा आहे, कलशाला नमस्कार करावा आणि तो कलश जो असतो तो आपल्याला हलवायचा नाही जोपर्यंत आपलं पारायण चालत आहे तोपर्यंत. ठीक आहे. हा कलशाची पूजा आपण झाली. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपण तिथे जी जो पाट मांडलेला असतो तिथे आपल्याला विडा आणि एक सुपारी ठेवायची असते. गणपती स्वरूपात आपण ठेवू शकतो, पण बघा गुरुचरित्र पारायणाला आपण ठेवत असतो ती विडा आणि सुपारी जी असते ती. तसेच तुम्हाला सांगेल त्याची पूजा आपल्याला करायची विड्याची.
आणि हळदी कुंकू अक्षदा या पद्धतीने आपल्याला वाहायचं आहे विड्यावरती आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प करत असताना आपल्याला बघा सर्वप्रथम आचमन करायचं आहे. आचमन झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. बघा ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हे तिघी नावांना आपण आचमन म्हणजे पाणी प्राशन करायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्या आणि आचमन करा. नंतर आपल्याला ओम गोविंदाय नमः म्हणून आपल्या हातातील जे पाणी असतं ते तामणात सोडायचं आहे. हे झालं आचमन. त्यानंतर बघा आपल्याला स्वतःच्या कपाळी जे आहे ते हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. महिला असतील त्यांनी हळदी कुंकू लावायचं, पुरुष असतील त्यांनी अष्टगंध आपल्या कपाळी लावून घ्यायचा आहे. नुसतेच मुली असतील तर मुलींनी कुंकू हळदी कुंकू लावला तरी सुद्धा चालेल. आपण आचमन केल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प करत असताना आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला जर काही काम असेल त्यासाठी आपण करत आहोत, काहीतरी तुमची इच्छा असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही बोलू शकता संकल्पामध्ये. हातात पाणी घ्या, अक्षता घ्या, एक फूल घ्या उजव्या हातात आणि आपण तिथे बोलायचं आहे. मी आता माझं नाव जे आहे ते मी म्हणणार आहे, ते तुमचं नाव जे आहे ते म्हणावे, तुमचं गोत्राचं नाव काय ते तुम्हाला म्हणायचं आहे. मी सीमा कौंडिन्य गोत्रात उत्पन्न झालेली एक स्वामी सेवेकरी आहे, एक दत्त सेवेकरी आहे. मी आज हे गुरुचरित्र पारायण पारायणाला सुरुवात करत आहे असं आपण तिथे संकल्पामध्ये म्हणायचं आहे. आणि मी माझ्या अशा अशा इच्छेसाठी जे काही तुमची अडचण असेल ती तिथे सांगावी आणि या इच्छेसाठी हे मी पारायण करीत आहे. हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे दत्त महाराज पूर्ण करून घ्या अशी विनंती त्यांना करायची आहे. माझ्या घरातील लोकांना सुख समृद्धी, आयु, आरोग्य चांगले लाभू द्या यासाठी जे काही तुमच्या मनात असेल ते तुम्ही तिथे बोलू शकतात. अशा साध्या पद्धतीने आपल्याला ते संकल्प करायचा आहे आणि ते संकल्पाचं पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. या पद्धतीने संकल्प करावा. संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला जो पाठ मांडणी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने पाठ मांडायचा. हा पाठ तुम्ही रात्री सुद्धा पहिल्या दिवशी, आता बघा आपण सुरुवात अठ्ठावीस तारखेला होणार आहे बरोबर, तर अठ्ठावीस तारखेला जरी आपण सुरुवात करत असतो, जो पाठ मांडणी दाखवत आहे मी तुम्हाला, तो तुम्ही सत्तावीसला रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा पाठ मांडणी करू शकतात. फक्त सकाळी उठून आपल्याला घाई खूप होत असते आणि पहिला दिवस म्हटला तर खूप घाई होते, अध्याय खूप मोठे असतात, त्यामुळे तुम्ही पहिल्या दिवशी अठ्ठावीस तारखेला काय करायचं, नुसतीच आपण महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर स्वच्छ पुसावा, अष्टगंध जी काही आपली पूजा करणार आहोत ती करावी, धूपदीप दाखवायचा आहे, हार असेल हार हार अर्पण करा, फुलं वाहायची आहेत आणि जी पूजा मी सांगत आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. ठीक आहे, तर हा पाठ मांडायचा आहे, अशा पद्धतीने आपण संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर बघा जो पाट मांडलेला असतो आपला महाराजांना विराजमान आपण केलेलं असतं. तुमच्याकडे तुम्हाला असं दाखवत आहे, तुमच्याकडे जागा असेल अशा ठिकाणी आपण त्या पुढे त्या पाटाच्या पुढे अजून एक छोटा पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती आपल्याला दत्त महाराजांचा ग्रंथ म्हणजेच काय गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. त्या ग्रंथाच्या पाटा जो पाट असतो त्या पाटावरती पण आपल्याला एक वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती एक छोटा कपडा अजून ठेवायचा आहे की जी पोथी असते तिला आपलं उघडं ठेवायचं नाही, कधीही ओपन करून ठेवायची नाही, तर आपल्याला झाकून ठेवायची, दिवसभर रात्रभर झाकून ठेवायची. जेव्हा आपण वाचन करत असतो तेव्हा फक्त आपल्याला पोथी उघडवायची असते आणि नैवेद्य आरती आपण दे दाखवत असतो तेव्हा पोथीला आपण उघडवायचं असतं. त्यानंतर आपण दिवसभर आणि रात्रभर ती पोथी उघडी ठेवायची नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण झाकण्यासाठी एक कापड सुद्धा तिथे ठेवायचं आहे. अशा पद्धतीने त्याच्या आजूबाजूला आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि तो पाट आपल्याला सात दिवस हलवायचा नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. म्हणून तो पाट सांगितलं जातं की एका ठिकाणी अशा ठिकाणी ठेवायचा का जिथे वारंवार कोणी जाणार नाही किंवा अडचण येणार नाही, आपल्याला रस्त्यात येणार नाही सात दिवस, या पद्धतीने आपण तो पाट मांडायचा आहे. तो पाट उचलायचा नाही म्हणूनच हे सांगितलं जातं. आता पोथी जी असते ती थोडीफार हलते, इकडे तिकडे होत असते, पण पाट जो असतो ना तो आपल्याला हलवायचा नाहीये, तो सांगता असते त्या दिवशी हलेल डायरेक्ट, म्हणून आपल्याला तो पाट सात दिवस हलवायचा नसतो. तर ही पूजा करत असताना तुम्हाला सांगेल जी काही पूजा मांडणी असते अशा पद्धतीने आपण करू शकतो, अशा पद्धतीने पूजेची सुरुवात करू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला पूजा जी असते ती पूजेला सुरुवात करायची आहे. ही पूजा केल्यानंतर आता तुम्हाला मी जसं मगाशी सांगत होती या पद्धतीने पाट दोघी मांडायचे आहेत. तुमच्याकडे आसन जे असेल ते पोथीच्या पाटाच्या पुढे आपल्याला आसन ठेवायचं आहे. आसन ठेवत असताना घोंगडीचं आसन असेल तर अतिउत्तम, घोंगडीचं आसन घ्या तुम्ही, नसेल तर लोकरीचं घ्या, दर्भ्याचं घ्या, या पद्धतीने आसन घेऊ शकतात. फक्त ते आसन आपलं एकच राहील दररोज याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता बऱ्याच महिलांचा हा सुद्धा प्रश्न असतो, ताई आसन आपण उचलू शकतो का? तुम्हाला शक्य झालं तर राहू द्या तिथे, नाही शक्य झालं अडचण होत आहे येण्या जाण्यामध्ये तर आसन आपण पोथी वाचल्यानंतर उचलू शकतो. दररोज मात्र एकच आसन आपल्याला घ्यायचं असतं, या पद्धतीने करा आणि तो पाट असाच्या असा ठेवायचा आहे. ही सगळी पूजा आपली झाल्यानंतर जी पूजा आपण सांगितली मी तुम्हाला, दिवा प्रज्वलित केला, अखंड दीप जो प्रज्वलित केला, महाराजांचा अभिषेक झाला, कलश पूजा झाली आणि त्यानंतर तर बघा आपल्याला त्यानंतर बघा आपण पूजा वगैरे सगळं केल्यानंतर पहिल्या दिवशी आपण ही पूजा करणार आहोत, बरोबर. अभिषेक झाला, सगळं काही झालं, तेव्हा आपण महाराजांना जेव्हा पण आपण महाराजांचा अभिषेक झाला, सगळं काही झालं, मग तेव्हा आपण खडी साखरेचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. नैवेद्यावर आपल्याला तुळशीचं पान नक्कीच ठेवायचं आहे, विसरू नका. आणि त्यानंतर फूल हार जे काही असेल आपण महाराजांना व्हायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. अत्तर असेल तर अत्तर हिना अत्तर लावा महाराजांना, अष्टगंध आपण वाहायचा आहे महाराजांना. आणि त्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे.
सर्वप्रथम तुम्ही आरती करून घ्या. गणपती बाप्पाची आरती म्हणू शकतात आणि स्वामी समर्थ महाराजांची आरती तुम्हाला येत असेल ती म्हणावी, दत्त महाराजांची आरती येत असेल तर ती म्हणावी. जी तुम्हाला आरती जमेल ती आरती तुम्ही म्हणू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते आपल्याला वाचनाला सुरुवात करायची असते पहिल्या दिवशी. या पद्धतीने आपण पूजा मांडणी करायची आहे. आणि बघा अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे जी पूजा मांडणी तुम्हाला दाखवलेली आहे, अशा पद्धतीने मांडा. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की ताई माझ्या घरामध्ये एवढी पूजा मांडायला जागा नाहीये, तर एकाच पाटावरती जसं महाराजांचा फोटो तुम्ही ठेवणार आहात किंवा मूर्ती आहे तिथे त्याच पाटावरती ग्रंथ ठेवला तर चालेल का? बघा तुमच्या घरात जागा नाहीये, बरोबर, छोटं घर आहे तुमचं, जागा नाहीये, काही हरकत नाही, त्या पाटावरती तुम्ही पोथी ठेवली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. किंवा त्या पाटाच्या पुढे न ठेवता शेजारी बसून म्हणजे पाटाच्या जवळच दुसरा पाट ठेवला तिथे आपण मांडणी करू शकतो, चालेल का असं? तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. मला खाली बसता येत नाही, बऱ्याच लो- महिलांचा प्रश्न असतो, तर मी टेबलावर ग्रंथ ठेवून वाचन करू शकते का? नक्कीच तुम्ही करू शकता. तिथे पाट ठेवा, पाटावरती पोती पोती ठेवा, अशा पद्धतीने करा. या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमची इच्छा पाहिजे पारायण करायची, बाकी काही नाही. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडायची आहे. त्यानंतर बघा ही पूजा मांडणी जी असते ते आपण सात दिवस हलवायची नसते, सात दिवस राहू द्यायची, ज्या दिवशी सांगता होईल त्या दिवशी हलवायची आहे. आता सांगता कशी करावी काय तो दुसरा व्हिडिओ येईल आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल. बघा आपण जर केंद्रात पारायण करत असलो तर केंद्रात पारायण करण्यासाठी आपल्याला कोणत्या पद्धतीने कशी मांडणी करावी, तर बघा केंद्रात आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा आपल्याला एक पाट घेऊन जायचा असतो, एक वस्त्र ज्या पद्धतीने आपण पाट मांडलेला आहे बघा इथे, या पद्धतीने आपल्याला ग्रंथ ग्रंथाला गुंडाळण्यासाठी म्हणजे बंद करण्यासाठी एक वस्त्र आणि पाटावरती एक वस्त्र अशा पद्धतीने न्यायचं आहे. एक नारळ तिथे घेऊन जायचा आहे, कळस आपण घरी मांडत असतो तिथे नारळ न्यायचा आहे, एक विडा आणि सुपारी जे असतं ते न्यायचं आहे. त्यानंतर आसन आपलं स्वतःचं आपण तिथे न्यायचं असतं. आणि तसेच सांगेल जे आपण जो ग्रंथ नेत असतो किंवा पाठ नेत असतो तेव्हा चप्पल आपण पायात घालू नका, बिना चप्पलचा आपण ग्रंथ न्यायचा आहे केंद्रामध्ये. आणि केंद्रामध्ये सामूहिक पारायण असतं, तिथे काही कलश मांडणी वगैरे किंवा फोटो, कारण तिथे महाराज स्वतः असतात त्यामुळे या वस्तूंची गरज पडत नाही आणि सामूहिक पारायण होत असतं त्यामुळे बाकीच्या गोष्टींची गरज पडत नाही. फक्त विष्णू सहस्रनाम जे आहे ते आपलं न्या, तिथे जर तुम्हाला जाणं शक्य झालं तर तिथे तुम्ही वाचन करू शकतात. तिथे रात्री घेण्यात येतं विष्णू सहस्रनाम, तर तुम्हाला शक्य झालं नाही, केंद्र खूप लांब येतं, तर तुम्ही तुमच्या घरी सुद्धा विष्णू सहस्रनाम रात्री वाचन करू शकतात. अशा पद्धतीने करा तरी सुद्धा चालेल. तर या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे आणि सगळ्यांनीच तुम्हाला सांगेल बघा या पद्धतीने करू शकतात. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की ताई एकच रूमचं घर आहे माझं, मला शक्यच नाहीये की मी पूजा मांडणी वगैरे करू शकते किंवा जागा सुद्धा तेवढी नाहीये, पण मला पारायण करायचं आहे. तर त्यांना मी सांगेल की एक पाट मांडला आणि त्या पाटावरती तुम्ही अगदी ग्रंथ ठेवला आणि जोपर्यंत तुमचा बघा ग्रंथ वाचन होतं तोपर्यंत तुम्ही दिवा प्रज्वलित ठेवा देवघरामध्ये, तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने करू शकता. ज्या महिलांना पारायण करायचं आहे, गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण तुमच्या घरात जागा नसल्या कारणामुळे जर तुम्ही करत नसता तर त्या महिलांसाठी सांगेल खास करून, दत्त महाराजांना माहिती आहे आपलं घर केवढं आहे, पण मात्र तुमचा भाव खूप मोठा आहे, खरा आहे, तर तुम्हाला सांगेल तुम्ही दिवा प्रज्वलित करा देवघरामध्ये. जोपर्यंत तुम्ही वाचन करत आहे मोठा दिवा ठेवा तिथे, तोपर्यंत तो दिवा प्रज्वलित राहील तरी सुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकतात. दररोज तो ग्रंथ तिथेच राहू द्या एक पाटावरती आणि त्या पद्धतीने करू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने करा तरी सुद्धा चालेल, पण मात्र सेवा तुम्हाला करायचीच आहे तर अशा पद्धतीने करू शकतात. तर बघा, कधीही तुम्हाला सांगेल पारायणांसाठी किंवा कोणत्याही सेवेसाठी, उपासनेसाठी फक्त आपली जिद्द, आपली मनाची तयारी हवी असते. आपली जर तयारी शंभर टक्के असली ना, महाराज कधीच कोणाला कमी पडत नाही, ते करून घेत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून या पद्धतीने आपल्याला पारायण सुरुवात करायची आणि मांडणी करायची. नक्कीच या पद्धतीने मांडणी करा, अगदी सोपी मांडणी, काही वेळ लागत नाही. आता या मांडणीविषयी बऱ्याच महिलांचे प्रश्न राहतील की रांगोळी दररोज आपण काढू शकतो का, किंवा खराब झालेली असेल दररोज तुम्ही साईडला जी रांगोळी टाकतो ती आपण उचलून घ्यायची, झाडून घ्यायची, पुसून घ्यायचं, नंतर दररोज आपण रांगोळी सुद्धा टाकू शकतो. अशा पद्धतीने करा. आरती करत असताना तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. तुमची इच्छा असेल, आपण वाचन करत असतो, आता तेलाचा दिवा अखंड आपण लावलेला असतो, पण आप-, तुमची इच्छा जर असेल तर आपण वाचन करत असताना तेवढा कालावधीसाठी तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकतात. आता अखंड दीप लावला, तो जर विझला तर काय होईल, तर काही होत नाही. जोपर्यंत तुम्ही वाचन करत असता तोपर्यंत तो दिवा आपला चालू राहील याची काळजी आपण घ्यायची आहे. काही टेन्शन घ्यायचं नाही. सकाळ संध्याकाळ दोघी वेळा आपल्याला आरती करायची आहे. आरती करत असताना ग्रंथ उघडा करावा, परत आपण झाकून ठेवून द्यावा, या पद्धतीने करायचा. आपल्याला ग्रंथाचा नै-, ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे, महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. आपण जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा सूक्ष्म रूपात दत्त महाराज आपल्या घरामध्ये वास करत असतात. त्यामुळे या गोष्टी आपण कटाक्षाने पाळायच्या आहेत. आपल्या घरामध्ये दोघी वेळा गोमूत्र आपण शिंपडायचं आहे. तुम्हाला आळस, कंटाळा या गोष्टी आल्या तर तुम्ही गोमूत्र शिंपडा, अंगावरती शिंपडायचे, डोळ्यांना लावायचे, लगेच तुम्हाला क्षणभरात लगेच तुम्हाला प्रसन्न वाटेल. तर या गोष्टी सोप्या सोप्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये तुम्ही मांडणी करायची आहे. दत्त महाराजांचं आगमन आपल्याला करायचं आहे आपल्या घरामध्ये आणि त्यांचा कृपा आशीर्वाद लाभण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पूजा मांडून, छोटी पूजा आहे अगदी, तशी मांडणी करून आपल्याला हे पारायण संपन्न करायचं आहे. ते सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.